तील ते गोरवा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा केल्यामुळे तो रस्ता उकडून गेला आहे त्या रस्त्यामध्ये अंदाज पत्रकानुसार कामकाज केले नाही त्यामुळे रस्त्याने ये जा करताना नागरिकांना विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना खूप मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरे जावे लागत आहे बार्शी टाकळी तालुक्यातील विजोरा ते गोरवा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा केल्यामुळे तो रस्ता उखडून गेला असून याबाबत संबंधित कंत्राटदार सावजी व शासकीय अभियंता लुलोरे यांना रस्ता अव्यवस्थित करण्याची मागणी केली असता त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही व रस्ता अंदाजपत्रकानुसार व्यवस्थित केला नाही रस्त्यामध्ये मटेरियल व्यवस्थित न वापरल्यामुळे रस्ता उकरून जात आहे हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अन्यथा विजोरा गावकरी व ग्रामपंचायत सदस्य विशाल गवई मिळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक पंधरा ऑगस्ट पासून बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहेत व या दरम्यान कुठलीही जीवितवास धोका झाल्यास त्याची जबाबदारी जिल्हा प्रशासन वर राहणार असा इशाराही ग्रामपंचायत सदस्य विजोरा विशाल गवई यांनी प्रसार माध्यमाला दिला आहे मी विशाल हिंमतराव गवई पोस्ट विजोरा तालुका जिल्हा अकोला आ, विजोरा ते गोरवा या रोडचे काम अतिशय निष्कृष्ट दर्जाचे झाल्यामुळे हा रोड माननीय आमदार हरीश पिंपळे यांच्या अंतर्गत येत असून आम्ही इथले जे जेई आहेत व ठेकेदार यांना वारंवार फोन करून त्यांना सांगितले की हे काम अतिशय निष्कृष्ट दर्जे होत आहे चांगल्या रीत्याने करण्यात यावे असे त्यांना वारंवार फोन सांगितले त्यांना हे सांगून सुद्धा ते काम निष्कृष्ट दर्जे झाल्यामुळे आज आ, मी सार्वजनिक बांधकाम विभाग अकोला येथे आलो असता संबंधित अधिकारी हे हजर नसल्यामुळे आम्ही त्यांचे जे ते कर्मचारी आहेत त्यांना निवेदन दिलं व निवेदनामध्ये आमची हीच मागणी आहे की त्या रोडचे काम जो गोरवा विजोरा ते गोरवा निष्कृत दर्जाचे काम झाल्यामुळे ते काम योग्य चांगल्या दर्जा करण्यात यावे अशी आमची मागणी आहे व असे न झाल्यास आम्ही येथे मी ग्रामपंचायत सदस्य व माझ्या गावातले गावकरी आम्ही सर्व येत्या चौदा तारीख चौदा ऑगस्टला माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसणार आहोत व आमचे जीवास झालं याची सर्व जबाबदारी प्रशासक राहणार आहे महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर साठी गुलाम मोसिन यांची रिपोर्ट अकोला <ख़ाँगा>